काय करते जाई?
सकाळी उठून सगळी साफसफाई करून नंतर लादी वगैरे पुसून घेतली आणि नंतर अंघोळ वगैरे झाल्यावर मी आणि वहिनीने जेवण बनवायला घेतलं.
हे जाई.
आणि रविवार असला तरी आज आमच्याकडे व्हेजच जेवण होतं.
आणि सागर आता आम्ही जातोय कणकवली बाजारात, कारण आज संध्याकाळी आमच्याकडे हळदी कुंकू आहे. त्याचं काही सामान आम्हाला घ्यायचं होतं, फुलं घ्यायची आहेत आणि आम्हाला माळायला गजरे घ्यायचे आहेत. आणि काय घ्यायचंय?
रांगोळी.
आणि रांगोळी घ्यायची. खरं मी रांगोळी काढणार आहे आता मोठी, बघू. आता जातोय आम्ही, ऊन पण झालंय, मग पटापट जाऊ घेऊ. तर आता आम्ही आलोय घरी आणि आता दीड वाजत आलेत, तर आम्ही पटापट जेवू. जेवल्यावर नंतर लगेच आम्ही रांगोळी काढायला घेणार आणि तीन वाजता तयारी करायला घेणार, कारण पाच वाजल्यापासून बायका ये- यायला सुरुवात करतील. आज हळदी कुंकू निमित्त मी रांगोळी घालते, मोठी रांगोळी घालणार आहे संस्कार भारती. सांग, एक पेपर आणून दे ना,
टाइमलेस.
पेपर आणून लाव ना, <laughs> पेपर आणून दे ना एक, प्लीज प्लीज.
लाल भडक सूर्याचं गोळ.
त्यानंतर कोणता पसरवू?
डिझाईन काय आहे पण त्याची?
मी माझ्या मनाची काढणार आहे, असं काय नाही, इकडची थोडी तिकडची.
मनाची रांगोळी.
हो, हे ना कलर भरायलाच टाइम जातो, मग पुढची असते ना ती पटापट पटापट होते.
हम्म. वृषाली ना आमची बांगलादेशची खूप मोठी फॅन आहे. आता बांगलादेशचा झेंडो बनवता.
अरे हा ना,
हा.
आता मी तुका विचारले ना रे कलर कॉम्बिनेशन.
तू काय म्हणशील त्या का मी हा म्हणतोय. काय आपल्या डोक्याला या उद्या रांगोळी चांगली नाही तर म्हणतील ह्याना सांगल्यान कलर म्हणून. त्याच्यापेक्षा तुझा तू काय तर रंगव. तुझी वय ती कलाकुसर बघून ना मग टेन्शन येतं हळूहळू.
कशा रे? हा कशा
हा आता म्हणजे भेसळ होता दोन कलरची एकमेकात.
मग तसेच मर्ज उगवे.
असे.
हा
अच्छा, शेडिंग करते का तू? शेडिंग.
येस. तुला मी चॅलेंज देते की आता जी रांगोळी काढते ना मी, तुला हे बघून कसं तरी वाटतंय, पण जेव्हा रांगोळी पूर्ण होईल तेव्हा सगळेजण तुला विचारतील, म्हणजे सगळीजण विचारतील की वा ही कोणी रांगोळी काढली, कोणी रांगोळी काढली.
काय? हम्म. व असं विचारलं पाहिजे, कोणी काढली ही रा- कोणी काढली ही रांगोळी असं.
हां
असं टोन बदलता नाही, कोणी काढली ही रांगोळी असं म्हटल्यान की जा. एवढं मुंबईवरनं इलय मी special special guest for haldi kunku.
बघ तू प्राऊड होईल तुला तुझ्या बायकोवर, नक्कीच प्राऊड होईल तुला तुझ्या बायकोवर.
त्या मनान काढ रांगोळी, नाही तर मी तर ह्याच्यापेक्षा चांगली काढतोयच.
ठीक असा नाही इली ना चांगली, नाही वाटली ना तुका, त्या कोपऱ्यात तू तुझी वेगळी काढ.
मी त्या कोपऱ्यात माझी वेगळी काढतलंय मग. हम्म. चला बाय बाय. बघूया आपण शेवटी याची रांगोळी कशी होता ती.
आता डायरेक्ट शेवटी भेटा.
डायरेक्ट शेवटी. सुंदर.
आता माझी झाली आहे रांगोळी काढून, थोडीशी इकडनं कंप्लीट करते पटापट. आणि चार वाजले असत, पाच वाजल्यापासून बायका येऊक सुरुवात होतली. मग आता ही सगळं आवरतले आणि पटकन तयारी करतले.
माझं हे लग्नानंतरचं पहिलंच हळदी कुंकू आहे आणि आमच्याकडे अशी पद्धत आहे की लग्न झालं की पहिल्या वर्षी चिलीपिली वाटतं. चिलीपिली म्हणजे मातीची अशी छोटी भांडी असतात, ती पाच किंवा सात बायकांना देतात आणि हळद आणि कुंकू हे लुटायला ठेवतात आणि ज्या ज्या बायका आपल्याकडे हळदी कुंकवाला येतात त्या आपापलं हळदी कुंकू घेतात. इथे आईनी सगळं असं मांडून ठेवलं आहे, तयारी करून ठेवली आहे आणि मी इकडे रांगोळी काढली आहे. कशी आहे माझी रांगोळी सगळ्यांनी सांगा.
रांगोळी घे, हळदीचं घे, दरवाजाचं घे.
हो, आणि इकडे वहिनींनी काढली आहे आणि सागर आता जात आहेत कारण आई आणि आत्या येते तर त्यांना आणायला सागर निघाले. आणि आमच्या जाईची अजून तयारी बाकी आहे आणि काकीची तयारी झाली ना का बाबू? माझी तयारी झाली आहे पण थोड्याच वेळात मी तुम्हाला दाखवेन. जाई जाई कशी आहे? जाई बघते सगळं. जाई कसे आहे, कसं आहे? छान छान. आणि काकी कशी दिसते? कशी दिसते काकी? छान छान दिसते काकी. आ आ कुठे गेले काका? कुठे गेले? अहो कशी दिसते?
छान.
हलव्याचे दागिने घातले आणि माझी मेहंदी पण बघा.
जरा भांडी घासून फेंट झाली ना.
हम्म.
<laughs>
<laughs> आणि मी काढलेली रांगोळी राखली का तुमची इज्जत?
वा वा, छान छान.
काय बोलला होता?
हळदी कुंकू इज्जत ठेवलंस माझी. आणि हे इकडे
आणि कशी वाटली रांगोळी माझी सगळ्यांनी सांगा कमेंट करून नक्की. खूप पटापट काढली आहे, पाऊण तासात काढली आहे
बापरे, खूपच फास्ट काढली, पाऊण तास म्हणजे ना.
आणि वहिनीनी काढली आहे. हे आईने डेकोरेशन करून ठेवलंय. हा, हे आईंचं डेकोरेशन
आणि ही माळा
कोणी लावल्या? हा, ही बाबांनी बनवली आहे.
दरवाजाबरोबर
हे गोंड्याची माळ बाबांनी बनवली आहे. बाबू हसून दाखव. हस हस हस.
बस बस.
जाई तू दे ना, तू दे ना, सगळ्यांना द्यायचं. हा एक एक जा, आजीला नेऊन दे, आजीला नेऊन दे जा.
सवाष्णी असा असाच.
हा घे घे, उचल आणि आजीला दे. नको.
ये लाव ये.
ही आमच्या बरोबर अगदी.
जाई कोण आली बघ. काय नाही. काय चार पाचच मिळाले. पाचच आणले आमच्याकडे.
सगळं पहिल्याच वर्षी सगळं करून टाकलं.
अरे महाग झाली किती? अडीचशे रुपये डझन. सगळं एकाच वर्षी काय तर करून टाक. एवढ्या जणांका आणि मग बाकीच्यांना वाढायला. कुठे ते सागरचे ते मुंबईवरनं गेलेले ते ऑफिसला.
ते मंत्रालय ते त्यांच्या ऑफिसमधून गेले ते काय.
हम्म. नाही, ते याची गायत्री किशोराची हे टाकलेली जाहिरात नाही.
माझी छोटी सबस्क्रायबर सगळे व्हिडिओ बघते माझे.
जाई हसा, जाई हसा, हा हा करा, हा हा करा, हसा.
हे बांधून टाका आता वरती. नवीन आहेस ना ते?
त्या वहिनीने घेतले. कागद हातात घे, हळद घेताना एकीकडे हसा, हा घे कर.
हा.
सगळ्यांचं. असू दे. पडदे बिडे काहीच नाही ना, सगळंच मोकळं होतं. हम्म. ती हळद पिंजर घ्या वहिनी बांधून थोडीशी. तिचा नवीन हळद पिंजर ना लुटायचं असतं ते. थोडी थोडी बांधून घ्यायची पुडीमध्ये कागद.
संध्याकाळ झाली आहे, सगळेजण येत आहेत आणि माझे मिस्टर इथे मस्त मित्रांसोबत गप्पा गोष्टी मारतायत. सागर उडी मारते.
नाही, या वर्षी लागली, एप्रिल पासून नाही का?
अरे अशी उडी मारते जाई. जाईचं फ्रॉक छान आहे.
हा, त्याच्यामुळे जवळजवळ कधीतरी पाचशे
कुक कुक पकडलं. कुठे जाई? अरे जाई दिसतच नाही. हो इथे लपली आहे.
सर्व्हिस सुद्धा माझा बरं
पडशील पडशील.
कारण तुम्ही जस्ट मॅरिड आहे ना, तर कंपनी अज्युम करून चालते की तुमचं सगळं पेमेंट सगळं येईल दोन वर्षात. बजेटच्या हिशोबाने, त्या हिशोबाने तुम्हाला दिलं नाही तुम्हाला.
अरे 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 मस्ती मस्ती, अरे मस्ती, सावकाश.
बाजारात. हा
पकड काकाला पकड.
हो आहे, कवर आहे.
आऊट आऊट काका आऊट ना.
एक होता ना, सगळ्यांचे पैसे घेतले काकांचे ना, मी काय पण घेऊन ना पैसे मोजली
जाईची आणि जाईच्या काकाची मस्ती चालली आहे, लपाछपी खेळतायत.
ते मी घेतले रेडिओ आणि तो रेडिओ खळखळा वाजवला, थंयसूनच लावून गेलो साडेचारशे रुपये. आणि ते दिला ताता हा दितो नंतर, ताता आहे तसे पण ते दिला ना ताताचे ठकूक ना तसो कोण मित्र नाही.
नाही हो, ताता एक
ताता एकमेव मित्र त्याका दशावतार नाटका बघू, ताता दशावतार नाटक लय बघितलं. होय.
आणि शिकारीचो मित्र यो रामानारी
हम्म.
चला बाय बाय
चला
बाय आई.
बाय जाई, टाटा बाय बाय.
मग टाटा कर इकडे, टाटा कर. ए टाटा.
बाळ बाळाक धरलास काय पिशवी? बाळ आमचा पिशवी. टाटा.
बाय बाय का बाय का.
जाई मी जाऊ जाऊ,
घेऊन जा काकीला आतमध्ये.
चला
चला जाई, बाय बाय.
सावकाश जावा.
हम्म, हम्म. माझा मोबाईल
तर आता संध्याकाळ झाली आहे आणि सागर जातच आईक आणि आत्याक सोडू. सावकाश जावा. आई आणि गेली. आईच्या डोळ्यात पाणी आलं होतं. मला थोडंसं कसं तरी वाटलं, मला जायचं होतं, जावंसं वाटत होतं, पण रात्र झाली आहे आणि सगळेजण येत आहेत अजून आमच्याकडे, त्यामुळे मी नाही जाऊ शकत.
माझी
पिल्लू येते, आमच्याकडे दोन दोन बाळ आहेत. येते.
हो.
गोट्या सांगितलं नाही म्हटलं आता बाहेर
गोड गोडच खाणार आहे. दिशा दिशा खंय ना.
हाय हाय, तू कर. जाईने सांगितलं मला व्हिडिओ बनवायला ना, होय ना? जाई कोण आलं कोण आलं?
परत हात टाकते.
<laughs> ये इकडे ये तू. हा अरे आपटते परत. <laughs> कुक कुक लपाछपी.
पप्पी पप्पी रे पप्पी.
अरे बाप रे, अशी पप्पी.
गंमतच ना.
अरे मस्ती.
चल.
तर असं होतं माझं पहिलं हळदी कुंकू. सगळ्या कॉलनीतल्या बायका वगैरे येऊन गेल्या, माझी आई वगैरे पण आली होती. आणि माझं पहिलं हळदी कुंकू असल्यामुळे मी चिली पिली आणि हळ हळद आणि पिंजरच लुटायला ठेवली होती. जाई संपलं.
तू बोल आता, तू बोल काहीतरी.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बोल, शेअर करा, कमेंट करा आणि मला नक्की सबस्क्राईब करा. हा, माझ्या काकीच्या चॅनलला सबस्क्राईब करा सांग.
हा.
हा, काका काका काका, लाईक शेअर आणि सबस्क्राईब काका सांग. काका काका,
<laughs>
बाय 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 कर.
बाय
बाय.
बाय बाय.
आणि कसं कसं?
<laughs>
हा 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 हा, परत एकदा हश हश. माझं ग बाबड ते छोटे छोटस.